एबीपी माझावर मन शुद्ध तुझं ही मालिका, तिचा दुसरा सीझन सध्या सुरू आहे. पहिल्या सीझनमध्ये स्वप्नील जोशी डॉक्टर होते, मानसोपचार तज्ज्ञ. तर ह्या वेळेला तू भेटशी नव्याने ह्या मालिकेत सध्या गाजत असलेले श्री सुबोध भावे डॉक्टर आहेत. त्यांचे अस्तित्व खरोखरच आश्वासक वाटते आणि एक एक भाग आता सादर होताना आपल्याला मानसोपचार आणि विविध मानसिक अनारोग्याच्या वेगवेगळ्या बाबी ओळखायला यायला लागल्या आहेत आणि त्या व्याधी झालेल्या माणसांचे चित्र आपल्याला समाजात अधूनमधून दिसतेच दिसते. कोणे एकेकाळी मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं म्हणजे जणू काही वेड्याच्या घरी जाणं किंवा वेडे असलेले जातात अशा तऱ्हेचा समज होता. परंतु काळ बदलला, जसजशी विकास वेगाने होत गेला आणि स्पर्धा वाढत गेली, जीवनातले ताणतणाव प्रचंड वाढायला लागले, समाजव्यवस्थेमध्ये उलथापालथ झाली, एकत्र कुटुंब पद्धतीमधून विभक्त कुटुंब पद्धती ते एकल कुटुंब इतकी मजल येऊन पोचल्यावर आता मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं हे काही अनिष्ट आहे, अयोग्य आहे असं समजलं जात नाही. त्यामुळे पूर्वी कदाचित जे मानसोपचार तज्ज्ञ असतील ते बऱ्याच वेळेला माशासुद्धा मारत असतील, परंतु आता त्यांच्या दवाखान्यात अक्षरशः रीघ लागलेली दिसते. आणि ह्याचं कारण जीवनामध्ये निर्माण होणारे ताणतणाव आणि स्पर्धा, अनिश्चितता आणि प्रत्येकाची खूप खूप उंच उड्या मारण्याची अपेक्षांची ओझी, यामुळे हे विकार वाढत चालले आहेत. वरून माणूस चांगला दिसतो, त्याला काही होतंय असं वाटतही नाही, शारीरिकदृष्ट्या तर तो सुदृढ असतो, परंतु त्याला कोणती ना कोणती 4-5 ज्या महत्त्वाच्या व्याधी आहेत त्यापैकी जडलेल्या असतात. हे जर वेळीच लक्षात आलं आणि तुम्ही मानसोपचार तज्ज्ञाकडे धाव घेतली तर उपयोग होतो. एक गोष्ट चांगली आहे की आता पालक सुजाण झालेले आहेत आणि त्यांना कळून चुकलंय की आपले पाल्य कसे वागतंय ते बघून त्याच्या वागण्यात जर काही अयोग्य गैर दिसले तर त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जायला ते कुठलंही अनुमान बाळगत नाहीत आणि ही एक योग्य गोष्ट आहे. शेवटी समाजामध्ये सुदृढ शारीरिकदृष्ट्या माणसं तर हवीच, पण त्याही पेक्षा मानसिकदृष्ट्या खंबीर आणि घडेल तेच पसंत अशी मांडणारी, अशी तऱ्हेने जगणारी अधिकाधिक माणसं जर निर्माण झाली तर तो समाज अधिक सुसंस्कृत आणि अधिक समंजस होऊ शकतो. 4-5 जे मानसिक विकारांचे प्रकार आहेत त्यापैकी मला समजलेले काही असे. पहिला म्हणजे एन्झायटी किंवा चिंतातूर जंतू असलेली मंडळी. त्यांना ज्यात त्यात शंका वाटतात, चिंता वाटतात, कारण त्यांची अमुक एक गोष्ट घडावी म्हणून प्रत्येक क्षणी अपेक्षा असते, पण ती जर पुरी झाली नाही तर लगेच ते अस्वस्थ होतात, चिंता वाटते आणि यालाच अँझायटी म्हणतात. उदाहरणार्थ, साधं समोरचा जो गाडी पुसणारा आहे तो गाडीची चावी घेऊन गेला आणि वर त्यांनी आणून नाही दिली एका ठराविक वेळानंतर, तर ह्या माणसाला लगेच चिंता वाटायला लागते की अरे हा पळून तर जाणार नाही गाडी घेऊन, किंवा एखादा जवळचा माणूस बाहेर फिरायला गेला असलं, विशिष्ट काळानंतर ते परत आलं नाही की झाली याची चिंता सुरू, काय झालं, पडला का कुठे ॲक्सिडेंट झाला, अशा तऱ्हेचं. याचा अर्थ एकीकडे अपेक्षा त्या पुऱ्या होतात की नाही याची चिंता, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक दृष्टिकोन.
तर हा एन्झायटी हा पहिला प्रकार झाला. दुसऱ्या प्रकारात जी माणसं मोडतात ती म्हणजे मूड चेंजवाली. क्षणात गप्प असतात, क्षणात बोलायला लागतात, रागवायला लागतात, हसायला लागतात. त्यांचा मूड कधी केव्हा कशा गोष्टीमुळे बदलेल हे सांगता येत नाही. कुठला तरी शब्द कदाचित ट्रिगर होतो आणि त्यांचा मूड चेंज होतो. तेव्हा हे मूड चेंज व्हायला दुसरा प्रकार. तिसरा जो प्रकार असतो ती माणसं मोठी गमतीशीर असतात. रोज इतक्या वेळेला आपण देवाला फेऱ्या मारायच्या असं ठरवतात, किंवा फेऱ्या मारताना जे इलेक्ट्रिकचे खांब असतात त्याला टणटण करायचं, अशा काय ना काहीतरी सातत कोणी सारखे हात धुतात, सारखं काहीतरी करत राहायचं, नाहीतर त्यांना स्वस्थता लाभत नाही. OCD म्हणजे ऑप्रेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. काही ना काहीतरी आपण करायलाच हवं असं वाटणं हा तो विकार. हाही खूप जणांमध्ये आढळू शकतो. आणि ह्याच्या पुढचा जो विकार आहे आणि जो कदाचित जास्तीत जास्त पसरलेला आहे नोकरीमध्ये, घरामध्ये बायका, मुलं, दोन भाऊ आहेत त्यांच्यात कंपॅरिझन, अशा वेळेला नैराश्य किंवा डिप्रेशन. मला पहिल्यांदा कळायचं नाही की अरे डिप्रेशन म्हणजे काय. आमच्या ऑफिसमध्ये एक साहेब होता, त्याला वरचं प्रमोशन मिळालं नाही तर मी ऐकलं तो डिप्रेशनमध्ये गेला. म्हणजे मला कळेना म्हणजे डिप्रेशनमध्ये जाणं म्हणजे काय. तर डिप्रेशनमध्ये जाणं म्हणजे नैराश्य, काहीच करू नये, पुढचा सगळा अंधकार आहे अशा तऱ्हेचं वाटत राहणं, निगेटिव्ह विचारांची कदाचित परिसीमा किंवा जे आपल्याला मिळायला हवं ते न मिळाल्यामुळे किंवा आपल्यावर होत असलेला अन्यायाचा आपण प्रतिकार करू शकत नाही, त्यामुळे जे काही वाटतं त्या तऱ्हेची जी मनोभूमिका त्यावेळेला होते ते म्हणजे नैराश्य. हा रोग मला वाटतं अधूनमधून नोकरदारांना, घरातल्या बायकांना किंवा कोणालाही होऊ शकतो. अजून एक जो आहे त्याला सिझनोफ्रेनिया असं एक मोठं चमत्कारिक नाव आहे. आता ह्या तऱ्हेने जे अनेकानेक मानसिक विकार जे मी ऑब्झर्व केले किंवा कुठेतरी वाचले, हे मला जे समजले ते मी इथे सांगितले. ह्यापैकी एखाद्या कुठल्या तरी एन्झायटी सारख्या चिंतातूर जंतू म्हणून मी देखील असू शकतो.
आणि अशा तऱ्हेने त्यावर आपण मात केली पाहिजे आणि ती मात कशी करायची याचे मार्गदर्शन ह्या जी नवीन सिरियल आली आहे, सीझन दुसरा चालू आहे, मन शुद्ध तुझं, एबीपी माझावर, ती आपण जरूर बघा. अतिशय एकीकडे मनोरंजक पण उद्बोधक आणि मार्गदर्शक, स्वतःला पडताळून पाहू शकणारी आणि ते करायला लावणारी अशी ही मालिका आहे. आणि आज मला हा मुक्तसंवाद करायची प्रेरणा काल किंवा परवाच मी त्यातील एक भाग बघितल्यामुळे झाली आणि त्याच्यातलं जे एक अत्यंत महत्त्वाचं आणि अंतिम असं विकाराचं रूप मी बघितलं की ज्याला खरोखर म्हातारपणी तो रोग बऱ्याच जणांना होतो, अल्झोमीर किंवा डिमेन्शिया. आपण कोण आहोत हेही माणूस जेव्हा विसरतो तेव्हा ती खरोखर मरणाहूनही अधिक वेदनादायी चीज असावी असं वाटतं. तेव्हा आजचा हा भाग आपल्याला उद्बोधक वाटला असेल अशी मी कल्पना करतो आणि आपणही त्या दृष्टीने विचार करावा. मी सुधाकर नातू.